निंबजिया प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेला शनिवारी कोल्हापुरातील शास्त्रीनगर मैदानावर प्रारंभ झाला. मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झाल्यानंतर दिवसभरात विविध संघात चुरशीनं सामने खेळले गेले.
निमजिया परमार बंधू आणि जैन महासभेच्या वतीनं कोल्हापुरातील शास्त्रीनगर मैदानावर निमजिया प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेला शनिवारी प्रारंभ झाला. या स्पर्धेचं उद्घाटन खासदार शाहू छत्रपती महाराज, उद्योजक लक्ष्मण संघवी यांच्या हस्ते आणि नरेंद्र राठोड, शांतीलाल संघवी, बबनलाल ओसवाल, रतन गुंदेशा, देवीचंद ओसवाल, भभूतमल गुंदेशा यांच्या हस्ते झालं. भरतभाई ओसवाल उर्फ निमजिया यांनी मान्यवरांचं स्वागत केलं. या स्पर्धेमुळे जैन मारवाडी समाजातील अनेक घटकांना एकत्र येण्याची संधी आणि क्रीडा भावना वाढीस लागत असल्याचं खासदार श्रीमंत शाहू छत्रपती यांनी सांगितलं. या स्पर्धेमुळे समाजात एकोपा निर्माण होतो असं उद्योजक लक्ष्मण संघवी यांनी सांगितलं. यानंतर स्पर्धेत सहभागी झालेल्या आठ संघाचे नाशिक ढोल आणि तुतारीच्या गजरात संचलन झालं. राष्ट्रीय स्तरावरील ही स्पर्धा कोल्हापुरात होतीये. या स्पर्धेत पुणे, वापी, आदोनी, बँगलोर, चेन्नई, दावणगिरी, रायगड इथले संघ सहभागी झालेत. शनिवारी Kolhapur, बंगळुरू, वापी इथल्या संघांनी चमकदार कामगिरी करत या स्पर्धेतील पुढील फेरीत प्रवेश केला. या स्पर्धेसाठी जयेश निमजिया, दिलीप निमजिया, राजेश निमजिया, सुरेश निमजिया, प्रवीण निमजिया, कांतीलाल निमजिया, दिनेश निमजिया, ललित निमजिया, दीपक निमजिया हे परिश्रम घेत आहेत.